वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
अखिल विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना कोटी कोटी प्रणाम, त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे प्रेरणास्थान आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक दासू वाघमारे सर, दुसरे आमचे प्रेरणास्थान रिपाईचे राज्य सचिव आदरणीय भास्कर नाना रोडे, तसेच Parli नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय परदेशी साहेब, तसेच कोकाटे महाराज, आदरणीय आनंदजी तुपसमुद्रे, आमचे सहकारी मित्र ज्यांनी अतिशय आता सुंदर भाषण केलं असे आनंदजी इंगळे साहेब, उपस्थित सर्व बौद्धोपासक आणि सर्व संयोजन समिती. आज या ठिकाणी मला पत्रकारितेच्या उत्कृष्ट कार्याबद्दल बुद्धकारा सेवाभावी संस्थेच्या वतीनं पुरस्कार देण्यात येत आहे. तर सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगू इच्छितो, नाना गेली पंचवीस वर्ष मी पत्रकार म्हणून काम करतोय, परंतु आमच्या पत्रकारांच्या लिस्टमध्ये माझं नाव नाही. का नाही? त्याचं कारण असं आहे की आम्ही पत्रकाराच्या विरोधात बातम्या छापतो, पत्रकारांनीच पत्रकाराचे पैसे खाल्ले, तर मग आमचं नाव कशाला येईल बाहेर, का नाही? बरोबर आहे का नाही? पत्रकारितेतील जातीवाद हे असले आमच्या बातम्या आहेत, त्यामुळे या पत्रकारांच्या लिस्टमध्ये माझं नाव येत नाही. त्यामुळे आजचा हा समाजाने, माझ्या समाजाने आणि ज्यांच्या कष्टाला, घामाला या पुरस्काराला त्यांचा घाम लागलेला आहे, अशा या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी मला हा पुरस्कार जाहीर केला, त्यांचं मी प्रथम शतशः आभार व्यक्त करतो. मित्र, पत्रकारितेचं काम करत असताना आज R S T C news channel आम्ही गेल्या अनेक दिवसापासून चालवतो. या चॅनलला बीड जिल्ह्यात कुठल्याच चॅनलला युट्यूबच्या इतके व्ह्युअर्स नाही, जवळपास वीस लाख व्ह्युअर्स आमच्या चॅनलला आहेत. म्हणजेच बीड जिल्ह्यामध्ये नंबर एक वरती आमचं चॅनल आहे, तरी सुद्धा आमच्या पत्रकारांच्या लिस्टमध्ये माझं नाव नाही. का नाही? कारण आजही हा जातीवाद पळतो, आजही कांबळे, गायकवाड, आटकोरे हे नावं पळतात ह्या व्यवस्थेला, म्हणून आमची नावं इथे येत नाहीयेत, आहे का नाही? गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही नागसेननगरची बातमी छापली. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, एकही माईचा लाल पत्रकार कुलकर्णी, देशपांडे जे कोणी असतील ते आमच्या नागसेननगरमध्ये गेले नाहीये. मला खूप तळमळ होती, धडपड होती की या नागसेननगरची वेदना कुठेतरी आली पाहिजे, कुठल्या तरी कागदावर आले पाहिजे, चॅनलमध्ये आली पाहिजे. माझे सहकारी मुकुंद ताटे ना, आम्ही त्या पुलावरून चाललो की मी त्यांना म्हणायचं, ताटे साहेब आपल्याला इकडे घुसायचंय नागसेननगरमध्ये, आपल्याला हे नागसेननगरच्या वेदना व्यथा दाखवायच्यात, इथे लोक राहतात कशी, आजही तिथे कुठे घरकुल नाही, लाईट नाही, नाली नाही, रोडही नाही. इथल्या व्यवस्थेला आमची मतं चालतात, परंतु आमच्या बौद्ध वस्त्यांचा विकास चालत नाही. आम्ही नागसेननगर वाजवलं, पंधरा मिनिटाची बातमी आम्ही लावली नागसेननगरची. त्याच्यानंतर दुसरी बातमी वाजवली आम्ही, रामनगर, ज्या रामनगरचं पुनर्वसन नगरपालिकेनं केलं ते रामनगर रामनगर नंदाडोळच्या रोडला एक वस्ती आहे की जिथे नाली नाही, रोड नाही, पंचवीस वर्ष झालं लाईटचे पोल लावले, त्याच्यावर बल्बच नाहीये. आजपर्यंत आमच्या कुठल्याच पत्रकारांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना ही गोष्ट दिसली नाही. आम्ही रामनगरही वाजवलं. त्याच्यानंतर मिलिंद नगरला स्मशानभूमीची मागणी केली, आम्ही बातमी वाजवली, एक महिन्यात मिलिंद नगरला स्मशानभूमी मिळाली. आपल्या शांतिवन स्मशानभूमी भीमनगर तिथलं काम बोगस होऊ लागलं, आम्ही त्याचीही बातमी वाजवली, नगरपालिकेने लेखी दिलं हे काम व्यवस्थित केलं जाईल. त्यानंतर आम्ही दावतपूरच्या बौद्ध विहाराची बातमी वाजवली, त्या ठिकाणी जागा आहे, मूर्ती नाहीये. तिथे जवळपास तीन एकर जागा बौद्ध विहारासाठी आहे. तिथल्या एका तळमळ असलेल्या शिक्षकाने सांगितलं, सर तुम्हाला एकदा यावं लागेल, हे इथलं दाखवावं लागेल की जागा इतकी मोठी आहे, परळी तालुक्यात बीड जिल्ह्यात बौद्ध विहारासाठी इतकी मोठी जागा कुठेच नाहीये आणि इथे बौद्ध विहारासाठी मूर्ती मिळाली पाहिजे, इथे चांगल्या पद्धतीचं बौद्ध विहार निर्माण झालं पाहिजे. आम्ही स्पॉटवरती गेलो, ताटे साहेबाला म्हणलं आज आपला कॅमेरा दावतपूरला फिरवायचा आहे, मग आमचा कॅमेरा तिकडे फिरवला आम्ही आणि तीही बातमी दावली की जर त्या तीन एकर जागेमध्ये दगडाला सेंदूर लावलेला देव मधला ठेवला असता तर तिथे खूप मोठं मंदिर झालं असतं, परंतु ते बौद्ध विहार आहे, कोणाचंच लक्ष तिथे नाही. आम्ही ती बातमी वाजवली आणि गावातल्याच लोकांना पाजर फुटला, पाच लाख रुपये त्या विहारासाठी दिले, काम सुरू झालं. अशी आमची पत्रकारिता आहे. मित्र, नगरपालिकेने जयश्री रोडे नावाच्या एका महिलेला त्या अतिक्रमणात घर आल्यामुळे त्यांना उठवलं, त्या नगरपालिकेसमोर उपोषणाला बसल्या. आता मी राहायचं कुठं, जायचं कुठं? अक्षरशः त्यांनी उघड्यावर पलंग टाकून तिथे लेकरं त्यांनी जागवली, तिथे झोपवली. कुठल्या पत्रकारांना दिसलं नाही, नेत्याला दिसलं नाही, कार्यकर्त्याला दिसलं नाही. जयश्री रोडे तीन दिवस उपोषणाला बसले, कोणीच त्यांची बातमी छापली नाही. तिसऱ्या दिवशी आपल्या कार्यकर्त्यांनी मला फोन केला, सर बातमी तुम्हालाच लावावी लागते, कोणीच बातमी लावू शकत नाही. आम्ही बातमी वाजवली, जयश्री रोडेने राहायचं कुठं, शासनाने आणि नगरपालिकेने याचं उत्तर द्यावं. बातमी तीन वाजता फ्लॅश झाली, सहा वाजता जयश्री रोडेला भीमानगरमध्ये जागा दिली. अशी आमची पत्रकारिता. सर बढिया आहे. परंतु हे काम करत असताना आम्ही लोकांच्या डोळ्यात येतो, नजरेत येतो, चांगल्या गोष्टी लोकांना आवडत नाहीये. म्हणून वामा वामनदादा म्हणत होते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारींचे तयांच्या न्यारेचे टोक असते. वामनदादाच्या त्या शब्दाची आज पत्रकार म्हणून सुद्धा त्या पाच लोकांची मला तलाश आहे. मी एवढं बोलून थांबतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना बौद्ध जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.